नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात Lakshyavedh. गाववाल्यानो, सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये एक गोष्ट कुठेतरी मिसिंग असल्याचं तुम्हा सगळ्यांना दिसतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत लाव रे तो व्हिडिओ हे प्रचंड प्र-, प्रसिद्ध झालं होतं आणि अर्थातच त्यातून करमणूक झाली. राज ठाकरे यांनी तो शब्द परवलीचा केला होता. ते व्हिडिओ बघता बघता अनेक लोक खुश झाली होती की आता मोदी हरणार असं त्यांनी ठामपणे म्हटलेलं होतं, कारण त्यावेळेस राज ठाकरेंच्या सभेला गर्दीही मोठी होत होती आणि ते व्हिडिओ लावले की मग लोक टाळ्या पिटायचे. पण मित्रांनो, त्यामुळे मोदी काही हरले नाही. खरं म्हणजे हा एक मोठा धडा होता आणि अशा व्हिडिओने काही होत नाही. प्रत्यक्ष मोदींनी जे काही काम केलेलं आहे ते देशासाठी केलेलं आहे, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं आहे, त्यावरून लोकांनी मोदींना निवडून दिलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये पण तसंच होतं, दोन हजार एकोणीस मध्ये देखील आपण मोदींनाच निवडून दिलं आणि आता मित्रांनो दोन हजार चोवीस लाही परिस्थिती काही वेगळी नसणार. त्यामुळे लाव रे तो व्हिडिओ या याला काहीही अर्थ राहिलेला नाही. आणि म्हणून लोकसभा निवडणुकीत म्हणजे आता जो जी सगळी रणधुमाळी सुरू आहे त्यामध्ये आतापर्यंत लाव रे तो व्हिडिओ असं म्हणण्याचं धाडस कोणी केलं नव्हतं, कारण लाव रे तो व्हिडिओ म्हटलं की तो पक्ष हरणार हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीने दाखवून दिलं होतं. पुन्हा लाव रे तो व्हिडिओ म्हणण्यासाठी sharadpawar असतील त्यांनी त्यावेळेस राज ठाकरे यांना सोबत घेतलं आणि त्याचाही उपयोग झालेला नव्हता. आणि शेवटी मित्रांनो काय झालं तर मोदी पुन्हा निवडून आले. हे तुम्हाला एवढं चराट सांगण्याचा हेतू असा की खरं म्हणजे लाव रे तो व्हिडिओ ही कालबाह्य गोष्ट, पण या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाव रे तो व्हिडिओ हे सांगण्याचा मोह शरद पवारांना काही आवरता आला नाही. शरद पवार असं काही करतील असं कोणाच्या दानीमनीही नव्हतं, पण माढा येथील प्रचार सभेमध्ये शरद पवारांनी चक्क लाव रे तो व्हिडिओ म्हटलेला नाही, तर स्वतःच व्हिडिओ लावला आणि त्याचा आवाज मित्रांनो जमलेल्या श्रोत्यांना ऐकवला.
थोडक्यात काय, तर लाव रे तो व्हिडिओ म्हणण्यापेक्षा मीच लावतो ऑडिओ असं म्हणत पवारांनी ती क्लिप दाखवली. आता ती क्लिप काय होती मित्रांनो, तर निश्चितच ती क्लिप मोदींच्या विरोधात होती, कारण पवार हे मोदी आणि devendrafadnavis या दोघांशिवाय कोणालाही लक्ष करत नाहीत आणि आपण काल आलेल्या मुलाला फारशी किंमत देत नाही असंही सांगतात आणि त्याच फडणवीसांच्या मागे लागतात. असो, तो राजकारणात प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण हा व्हिडिओ दाखवताना पवार म्हणाले की बघा, मोदींनी कशी आश्वासनं दिली होती आणि आता मोदी ती आश्वासनं पूर्ण करू शकलेले नाहीत, बेरोजगारी महागाई वाढते असं पवारांनी सांगितलं. आता खरं म्हणजे त्यासाठी ही ऑडिओ कॅसेट प्ले करायची काही गरजच नव्हती, पण तरीही मित्रांनो शरद पवार यांनी ती ऑडिओ कॅसेट प्ले केली. अशा ऑडिओ कॅसेट सोशल मीडियावर आपण सातत्याने बघत असतो, पण महागाई किंवा बेरोजगारी ही खरं म्हणजे कथित महागाई आणि कथित बेरोजगारी, कथित हा शब्द मला खरं म्हणजे आवडत नाही, पण तरीही मी मीडियासारखं बोलतो, कारण कोणालाही आकडे दाखवता आले नाहीयेत की बेरोजगारी किती वाढलेली, महागाई किती वाढलेली आहे. मनमोहन चाचांच्या सरकारमध्ये जेवढी महागाई होती त्याच्या किती पटीने आता वाढलेली आहे आणि किती पटीने वाढायला पाहिजे हे कोणीही सांगत नाही. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की हे सगळं जे सांगितलं शरद पवारांनी ते कशासाठी आणि का सांगितलं हा प्रश्न आहे. आणि लाव रे तो ऑडिओ हे का त्यांनी केलं? असं म्हणतात मित्रांनो की हा शुभ शकून आहे. येस, हा शुभ शकून आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये लाव रे तो व्हिडिओ झालं आणि भाजप प्रचंड बहुमताने जिंकली होती. महाराष्ट्रात भाजपच्या एक्केचाळीस जागा आल्या होत्या आणि आता मित्रांनो त्याच अपशकुनाची पुनरावृत्ती. हा अपशकुन कोणाला, तर अर्थातच मविआला किंवा इंडिया आघाडीला. कोणी केली, तर ती खुद्द शरद पवारांनी केलेली आहे. त्यांनीच मी लावतो ऑडिओ असा पुढाकार घेऊन ही ऑडिओ कॅसेट ऐकवली आहे की नाही गंमत. आता ऑडिओ कॅसेट त्यांनी ऐकवली आहे म्हणजे निश्चितच पवार हे नेमका काय विचार करतायत असाही प्रश्न निर्माण होतो. अर्थात पवार हे शकून अपशकून काही मानत नाही, पण मित्रांनो जरी ते शकून शकून अपशकून मानत नसतील तरीही स्टॅटिस्टिक किंवा आकडेवारी ते निश्चितच मानतात ना. मग मागच्या वेळेस लाव रे ते व्हिडिओने काय मिळालं, तर आता पवारांनी स्वतः तो ऑडिओ लावला.
असो, पण मंडळी अजून एक गोष्ट यामध्ये पवारांनी स्वतःच्या अंगावर ओढून घेतलेली आणि ती गोष्ट अशी आहे की या क्लिप बाबत प्रतिक्रिया देताना भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी थेट सांगून टाकले, जर आम्ही व्हिडिओ लावले तर पवार किती कोलांट्या उड्या दाख पवारांनी किती कोलांट्या उड्या मारल्या हे समोर येईल, असं चक्क फडणवीस म्हणाले. याचा अर्थ काय मित्रांनो, तर याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजपने देखील पवारांचे व्हिडिओ तयार करून ठेवलेले आहेत. कारण तुम्ही सुरुवात केली, आता त्याचं प्रत्युत्तर आम्ही देणार या स्थितीपर्यंत भाजप निश्चितच आलेला असणार. आणि ती खरं म्हणजे धोक्याची घंटा sharadpawar, मविआ आणि इंडी आघाडीसाठी. कारण जर भाजपने हे ऑडिओ किंवा व्हिडिओ जर वाजवले तर त्यातून पवारांनी किती आतापर्यंत कोलांट उड्या मारल्या हे उघडकीस येणार आहे. आणि तिथे खरी गंमत आहे मित्रांनो, तिथे खरी गंमत आहे. जर sharadpawar एक ऑडिओ कॅसेट ऐकवून म्हणतायत की बघा नरेंद्र मोदी कोलांट्या उड्या मारतायत, तर असं म्हटलं जातं राजकारणातील कोलांट्या उड्या पटू हे खुद्द शरद पवार आहेत. आणि मग त्यांच्या त्या कौशल्यबाज कोलांट्या उड्या ह्या आपसुकच जनतेसमोर येणार आहे. आणि त्याची सुरुवात खरं म्हणजे शरद पवारांनीच केलेली आहे. महाराष्ट्रातील राजकारण असो मित्रांनो किंवा दिल्लीतलं राजकारण असो, कोलांट उड्यासाठी कोण प्रसिद्ध आहे हे काय मी तुम्हाला वेगळं सांगायला नाही. महाराष्ट्रातला बच्चा बच्चा जाणतो की सगळ्यात चांगल्या कोलांट उड्या जर कोण मारू शकत असेल तर ते पवार साहेब आहेत. आणि मग त्या कोलांट उड्या आतापर्यंत किती मारल्या गेल्या, किती राजकारणात आपण बेभरवशाचे आहोत हे दाखवलं गेलं, हे सगळं बाहेर येऊ शकतं. आणि ती परिस्थिती कदाचित पवारांनी स्वतःवरच ओढवली आहे का, मंडळी, आगामी काळात आपल्याला आता भाजपकडून लाव रे तो ऑडिओ, लाव रे तो व्हिडिओ हे दिसलं तर आश्चर्य वाटायला नको. पण एक आहे की कोलांट उड्याचा कार्यक्रम आपल्या समोर साजरा होणार आहे आणि त्याचा आनंद हा आपल्यालाच घ्यावा लागणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.